नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध जुगार अड्ड्यावर धाड, पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल, पंचेचाळीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त. वैनगंगा नदीकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्यावर जुगार खेळत असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी टाकलेल्या धाडीत पाच लोकांना रंगेहात पकडून त्यांच्या विरोधात तुमसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई तुमसर तालुक्यातील उमरवाडा येथे तुमसर पोलिसांनी केली. या कारवाईत स्थानिक उमरवाडा येथील धर्मेंद्र श्यामलाल बनकर वय तेवीस वर्षे, लक्ष्मीकांत श्रीराम बोरकर वय अठ्ठावीस वर्षे, विशाल भाऊराव राऊत वय पंचवीस वर्षे, योगेश रामा शहारे वय सत्तावीस वर्षे, राज सुनील झेलकर वय एकोणवीस वर्षे, रा- सर्व राहणार उमरवाडा, तालुका तुमसर अशी गुन्हा दाखल केलेल्या पाच आरोपितांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार तुमसर तालुक्यातील उमरवाडा येथील वैनगंगा नदीकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्यावर काही लोक जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती तुमसर पोलिसांना मिळाली. त्यावरून तुमसर पोलिसांनी घटनास्थळी धाड घातली असता जुगार खेळत असलेल्या पाच आरोपींना रंगेहात पकडून ताब्यात घेतले. दरम्यान ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता रोख रकमेसह एकूण पंचेचाळीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेल्या पाचही आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार तुमसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक गंगवानी, पोलीस शिपाई बिसने यांनी केली. या घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत.